महाराष्ट्रातील पहिली लोकवाहिनी, मराठी मनाची मराठी वाहिनी, CT India News चॅनलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत गुलाबराव पाटील, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ रंजना चंद्रकांत पाटील, अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय चोपडा, सर्व संचालक मंडळ, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. सामाजिक उपक्रमात नेहमी सहभागी, छोट्याशा रोपट्यातून विद्यार्थी घडवणारी संस्था व गरीब विद्यार्थ्यांना उच्च पदापर्यंत पोहोचवणारी संस्था म्हणजे अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय. आजपर्यंत बालमोहन विद्यालयातील विद्यार्थी विविध शासकीय पदांवर कार्यरत आहेत. मानवसेवाच्या माध्यमातून रस्त्यावरील मनोरुग्ण रुग्णांना, प्रभूंना आरोग्य सुविधा पुरवून त्यांना माणसाच्या रूपात आणण्यासाठी मानवसेवा काम करत असते. अनाथ आश्रमाच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अमर संस्था नेहमी प्रयत्नशील. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारी संस्था म्हणजे चोपडा शहरातील अमर संस्था. चोपडा संस्थेकडून चालवले जाणारे शाखा: अनाथ मुलांसाठी अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळा, ग्रंथालय, रस्त्यावर फिरणाऱ्या बेवारस मनोरुग्णांसाठी मानवसेवा तीर्थ, पूज्य साने गुरुजी आदर्श बालवाडी, बालमोहन विद्यालय चोपडा, Little Heart English Medium School Chopra, Balmohan कनिष्ठ महाविद्यालय चोपडा, बालमोहन कला महाविद्यालय चोपडा. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.